महसूल सप्ताह आयोजित केलेला आहे, याबद्दल थोडक्यात माहिती सांगा.
महाराष्ट्र शासनाच्या महसूल आणि वन विभाग यांनी दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीसला एक शासन निर्णय निर्णय त्या ठिकाणी निर्गमित केलेला आहे आणि या शासन निर्णयाच्या अनुषंगाने दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी महसूल दिन आणि दिनांक एक ते सात ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये महसूल सप्ताह साजरा करण्याच्या सूचना आपल्याला प्राप्त झालेल्या आहेत. काल याच शासन निर्णयाच्या अनुषंगाने माननीय महसूल मंत्री महोदय यांनी सविस्तर व्हिडिओ कॉन्फरन्सिंग घेऊन सूचना दिलेल्या आहेत आणि हा कार्यक्रम प्रभावीपणे राबवण्याचे निर्देश आम्हाला दिलेले आहेत. या महसूल सप्ताहामध्ये सात दिवस जे वेगवेगळे उपक्रम आपल्याला राबवायचे आहेत त्याच्याबद्दल मी आपल्याला थोडक्यात या ठिकाणी माहिती देतो. दिनांक एक ऑगस्ट रोजी महसूल दिन साजरा केला जाणार आहे आणि महसूल सप्ताहाचा शुभारंभ या ठिकाणी केला जाईल. या एक एक ऑगस्ट रोजी महसूल संवर्गातील कार्यरत सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांचा संवाद त्या ठिकाणी आयोजित केला जाणार आहे आणि उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचारी यांना पुरस्कार वितरण मान्यवरांच्या हस्ते त्या ठिकाणी केलं जाईल. विविध प्रमाणपत्र देखील त्या ठिकाणी वितरित केले जातील. दोन ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर सन दोन हजार अकरा पूर्वीपासून रहिवासी प्रयोजनार्थ झालेलं जे अतिक्रमण आहे अशा कुटुंबांना हे अतिक्रमण नियमानुकूल करून देण्यासंदर्भातली कार्यवाही त्या ठिकाणी केली जाणार आहे आणि अतिक्रमित जागांचे पट्टे वाटप करण्याचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जाणार आहे. या कार्यक्रमाच्या संदर्भाने सर्वांसाठी घरे या संदर्भात जे धोरण शासनाने निश्चित केलेलं आहे त्या धोरणाच्या अनुषंगाने ही संपूर्ण कार्य.
आपण यावल तालुक्यात विशेष महसूल सप्ताह आयोजित केलेला आहे, त्याबद्दल थोडक्यात माहिती सांगाल.
आदरणीय महसूल मंत्री साहेब यांनी काल या अनुषंगाने ऑनलाईन व्ही सी घेण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने आज आमची माननीय कलेक्टर महोदय यांनी सकाळी व्ही सी घेतली आणि आता प्रांत महोदयांनी ऑफलाईन बैठक घेतली. त्या अनुषंगाने सदर महसूल सप्ताहामध्ये यावल तालुक्यात करणाऱ्या प्रोग्रॅम्समध्ये एक ऑगस्ट रोजी आपण महसूल दिन साजरा करणे आणि महसूल सप्ताहाचा शुभारंभ करणार आहोत. साधारणतः प्रोग्राम आपला दुपारी तीन वाजता आपण आयोजित केलेला आहे. त्यामध्ये उत्कृष्ट अधिकारी आणि कर्मचारी यांना प्रशस्ती पत्र देणार आहोत आणि एक उत्कृष्ट मंडळ देखील काढणार आहोत. तसेच महसूल संवर्गातील सर्व कार्यरत आणि सेवानिवृत्त अधिकारी आणि कर्मचारी यांचा संवाद अरेंज केलेला आहे. त्यानंतर दोन ऑगस्ट रोजी शासकीय जागेवर दोन हजार अकरा पूर्वी पासून जे रहिवासी प्रयोजनार्थ अतिक्रमण झालेलं आहे तर त्या अनुषंगाने पट्टे वाटप करणार आहोत.
त्यानंतर तीन ऑगस्ट रोजी जे आपण पाणंद रस्ते आणि शिवरस्ते मोकळे केलेले आहेत, तर त्यांच्या दुतर्फा झाडे लावण्याचा प्रोग्राम आहे. तर त्यामध्ये आपण साडेचारशे झाडे आणि शंभर किलोमीटर टार्गेट या पद्धतीने कामकाज करणार आहोत. चार ऑगस्ट रोजी मालोद आणि न्हावीप्र यावल या दोन गावांमध्ये आपण समाधान शिबिर आयोजित केलेलं आहे. त्यानंतर पाच ऑगस्ट रोजी जे डी बी टीच्या योजना आहेत तर त्यांचे ई के वाय सी पेंडिंग आहे, ती संबंधित गावात जाऊन आपण पूर्ण करणार आहोत. त्यानंतर सहा ऑगस्ट रोजी शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे निष्कासित करणे याचा प्रोग्राम करणार आहोत. आणि सात ऑगस्ट रोजी एम सँड म्हणजे कृत्रिम वाळू या संदर्भात धोरणाची अंमलबजावणी जो शासनाचा शासन निर्णय निघालेला आहे त्या अनुषंगाने कारवाई करणार आहोत. असा आपण एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट हा महसूल सप्ताह आयोजित केलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद. बरं, एक प्रश्न असा आहे की अतिक्रमण आणि वृक्ष लागवड जी करणार आहेत त्याचा सर्वे झालेला आहे का आपला?
हां, वृक्ष लागवड जी करणार आहे आपण त्याचा सर्वे झालेला आहे. आपल्याकडे आपण मागच्या दोन महिन्यामध्ये जवळजवळ सतरा शिवरस्ते रिकामे केलेले आहेत, मोकळे केलेले आहेत, तर त्याचा सर्वे झालेला आहे. आपण संबंधितांच्या उपस्थितीतच ते शिवरस्ते मोकळे केल्यामुळे आपण जेव्हा झाडे लावणार आहोत तर त्यावेळी आपल्याकडे भूमी अभिलेख विभागाचे कर्मचारी असतील, आपण शिवरस्त्याची मोजणी करून त्याच्यात दुतर्फा झाडे लावणार आहोत.
ओके, धन्यवाद.